नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. अजिंक्य किर्दत करंजे.
अजिंक्य किर्दत. मथुर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय तुम्ही. मथुर आज पळणार का फेरा टाकण्यासाठी आणलाय?
फेऱ्या टाकण्यासाठी आणलाय.
फेरा टाकण्यासाठी आणलाय. एक पुसेगाव मैदानाची एक सराव तयारी म्हणून.
सराव तयारी. भारत आणि मथुर.
कोणाबरोबर फायर आहे?
भारत.
भारत कुठला?
सचिन शेठ पवार आणि गरुड करंजे यांचा भारत.
सचिन शेठ पवार यांचा मित्रांनो भारत आणि मथुर कोरेगाव मैदानामध्ये मित्रांनो एक फेरा टाकला जाणार आहे गाडीचा. आता एक तीस गट पाळल्यानंतर पळणार आहे का गाडी?
हां, पळणार आहे त्यानंतर गाडी.
बघा मित्रांनो, गट क्रमांक तीस पळाल्यानंतर ही जोडी मित्रांनो पळणार आहे कोरेगाव मैदानामध्ये मथुर आणि भारत. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बिनजोडचा बादशाह मथुर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. नेरकरांचा भारत आणि मथुर या मैदानामध्ये मित्रांनो फेरा टाकला जाणार आहे थोड्या वेळात, बघू शकताय. मथुर मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. या जोडीचा मित्रांनो फेरा आहे. नेरकरांचा भारत आणि मथुर ही जोडी मित्रांनो पळणार आहे, बघू शकताय मित्रांनो. पुसेगाव मैदानाआधी एक सराव म्हणून मथुर पळणार आहे मित्रांनो. समीर भैया पण आहेत समोर, पाहू शकताय. नेरकरांचा भारत आणि मथुर कोरेगाव मैदानात आलाय मित्रांनो. बघा मथुर करतोय कसा तावत आहे बैलाच.